सोलापूर शहर भटक्या विमुक्त जाती जमातीच्या अध्यक्ष या नात्याने मी युवराज जाधव काल वाचाळवीर जो शिवसेनेचा उपनेता म्हणून मिरवत असतो, त्यांनी आमचे आदरणीय नेते, आमचे दैवत सुशीलकुमारजी शिंदे साहेब व तसेच आमच्या नेत्या आदरणीय खासदार प्रणितीताई शिंदे यांच्या विरोधात जो एकेरी भाषा करून आक्षेपार्ह वक्तव्य केलेलं आहे, त्याच्याबद्दल त्या शर्द्याला, खंडणीखोर शर्द्याला मी सांगू इच्छितो, ज्या पद्धतीने ते त्याच्या गावातून त्याला मारहाण करून खंडणीखोर शर्द्याला हाकलून दिलं होतं, त्या पद्धतीने आज त्याला आम्ही सोलापूर शहरामध्ये भटक्यामुक्त जाती जमातीच्या वतीने आव्हान करत आहोत. त्यांनी सोलापुरात पाय ठेवून दाखव, ताईच्या गाडीला हात लावायचं तर लांब, त्याच्या गाडी फोडून, त्याच्या गाडीच्या हाडकं मोडून त्याला हगण्याचं वांदं होतील इतकं त्याला आम्ही भटकेमुक्त जाती जमातीच्या मारू. आणि सेटलमेंटची पोरं काय आहे ते त्याला चांगलं माहिती आहे. याच्या पुढं जर त्यांनी आदरणीय शिंदे साहेबांच्या विरोधात व आमच्या नेत्या प्रणितीताई शिंदे यांच्या विरोधात एकही वक्तव्य केलं तर त्याचं सोलापूर शहरात येणं आम्ही मुश्किल करून टाकू.